विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे विश्वासू माणिकराव सोनवलकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आणि माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. सोनवलकर यांचा हा पक्षप्रवेश रामराजे गटाला आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा धक्का मानला जातोय. सोनवलकर हे दोन हजार बारा मध्ये कोळकी जिल्हा परिषद गटातून निवडून आले होते. त्यांनी सुमारे दीड वर्ष सातारा जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलं आहे. फलटण तालुक्यातील धनगर समाज संघटना आणि त्या माध्यमातून उत्तम काम करणारं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या पत्नी सौ भावनाताई सोनवलकर याही दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदेवर निवडून गेल्या होत्या. त्यांच्या भावजयही दहा वर्ष पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून गेल्या होत्या. रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यांचा भाजप पक्षप्रवेश हा माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांनी आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांना मोठा धक्का दिल्याचं मानलं जात आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शिवरूपराजे खर्डेकर यांची उपस्थिती असल्यानं फलटण तालुक्यातील अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. आता फलटण तालुका हा भाजपसोबत खंबीरपणे उभा राहणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. फलटण शहरासह तालुक्याचा गेल्या तीस वर्षांपासून विकास रखडला होता. तो मार्गी लावण्यासाठी भाजपच्या माध्यमातून आम्ही सर्वजण कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांनी राजकारणात प्रवेश केल्यापासून माणिकराव सोनवलकर हे राजे गटासोबत राहिले होते. त्यांनी दुधेबावी ग्रामपंचायतीपासून अगदी सातारा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत मजल मारली होती. त्यानंतर सोनवलकर आणि त्यांची पत्नी सुद्धा रामराजे नाईक निंबाळकर यांच्या फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये सेवेमध्ये आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.